चंद्रपूर भीषण अपघात, धावत्या गाडीत चालकाला फिट, हायवाने 10 वाहनांना उडवलं. मुंबई, सोने प्रतितोळा 12,000 रुपयांनी स्वस्त होणार. पुणे, 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया नोंदणीच्या मुदतीत वाढ. नाशिक, शिवसेना ठाकरे गटात पुन्हा मोठा भूकंप होणार, गिरीश महाजन. मुंबई, खुशखबर, मुंबई कोकण प्रवास आता अवघ्या 4 तासात. पुणे, नो प्री वेडिंग नो मानपान, धायरी ग्रामस्थांचा ग्रामसभेत ठराव मंजूर. मुंबई, राज्यात मान्सूनचा वेग मंदावला, 12 जूनपर्यंत राहणार उघडीप. दिल्ली, नीट परीक्षा पुढे ढकलली, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर परीक्षा एकाच शिफ्टमध्ये होणार. लुधियाना, IRS अधिकाऱ्याच्या घरावर सीबीआयचा छापा, 1 कोटी 3.5 किलो सोने जप्त. अहमदाबाद, IPLच्या अंतिम सामन्यावर पावसाचं गडद सावट.
नमस्कार, माझं नाव अशोक सुरेश चौरे. मी राहणार नाशिक. मी परट्रेड या कंपनीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो. परट्रेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं कारण पहिले मी बँकामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचो FDची, तर मला वर्षाला 5 ते 6% मला बँकेकडून रिटर्न्स भेटायचे. पण तोच रिटर्न्स मला परट्रेडमध्ये एका महिन्याला 5 ते 6% भेटतो आणि वर्षाला करायला गेलं तर 50 ते 60% मला कंपनी रिटर्न्स देते. धन्यवाद.